मित्रांनो, सोन्या चांदीच्या भावामध्ये कमालीची घसरण आज पाहायला भेटत आहे. आजच्या स्पेशल दिवसामध्ये सोन्या चांदीच्या किमतीमध्ये आज उतार पाहायला भेटला आहे. आजच्या ताज्या सोन्या चांदीच्या नेमक्या किमती किती आहेत? आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट केवढ्याला भेटणार आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर मात्र करून घ्या. आजच्या दिवसामध्ये चांदीचेही भाव घसरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. स्पेशली चांदी दोन हजार रुपयांनी आज घसरली आहे. आज चांदी दोन हजारली घसरली म्हणजे नेमकी किती भाव चांदीचे झाले तेही आपल्याला मी आज सांगणार आहे. मित्रांनो, मागील काही दिवसांपासून चढत गेलेलं सोनं आणि चांदी आत्ता कुठे म्हणजेच लेटेस्टमध्ये सध्या उतरताना पाहायला भेटत आहे. सध्या चांदी एक लाख नव्वद हजार प्रति किलोवर आहे, म्हणजेच एकशे नव्वद रुपये प्रति ग्राम, तर एकोणीसशे रुपये तोळ्यावर चांदी खेळते. म्हणजे याचा अर्थ चांदीमध्ये थोडीफार जे घट आहे ती आजच्या दिवशी पाहायला भेटते आणि दोन हजार इतकी घट आज नोंदवली आहे. सोन्यामध्ये सुद्धा आज चांगली घट कमालीची पाहायला भेटते. आपल्याला साडेतीन हजारपर्यंत सोनं आज उतरल्याचं लक्षात येतं. मात्र त्या अगोदर मी आपल्याला एक गोष्ट सांगतो. एक फेडरलची मीटिंग ह्यावेळेस होणार आहे या हप्त्यामध्ये. मीटिंग जर पॉझिटिव्ह झाली तर सोन्याच्या किमती चांगल्याच उतरताना आपल्याला पाहायला भेटणार आहेत. चांगल्या म्हणजे किती असा अंदाज तुम्ही वर्तवला असेल तर मग त्याच्या त्याचं उत्तर आहे एक पाच सात ते पाच टक्के किंवा दहा टक्क्याच्या आसपास आपल्याला सोनं ड्रॉप होताना पाहायला भेटेल. म्हणजेच मीटिंग जर पॉझिटिव्ह असेल तर. आणि यानंतर मात्र मीटिंग जर निगेटिव्ह असेल तर मात्र सोन्यावर याचा उलटा परिणाम आपल्याला पाहायला भेटू शकतो. अजून सोनं महागताना पाहायला भेटू शकतं, कारण सोन्या चांदीच्या किमती ज्या आहेत येत्या काही दिवसांमध्ये कुठे जाणार आहेत हे आपण सांगू शकत नाही. शास्त्रज्ञांच्या म्हणजेच तज्ज्ञांच्या, सोने तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार सोनं दोन हजार सव्वीसपर्यंत, सव्वीसच्या एंडपर्यंत दोन लाख दोन लाख जे आहे क्रॉस जाणार आहे. आणि यावेळेस मात्र सामान्य वर्गाला सोनं विकत कसं घ्यायचं हा प्रश्न पडणार आहे. मात्र यावेळेस तुम्ही चिंता करू नका, सोनं विकत घ्यायची वेळ आपल्याला आपल्या चॅनलमार्फत येणारच आहे. आपले व्हिडिओ जे रेग्युलर पाहतं त्याला सोन्या चांदीचे भाव अपडेट मी देत असतो. ज्या दिवशी बंपर आपल्याला गिरावट पाहायला भेटेल त्या दिवशी मात्र सोनं विकत घ्यायला आपल्याला हरकत नाही. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, चांदीला काही गोष्टीमध्ये आपल्याला वापर पाहायला भेटत आहे. जसं की चांदी आता आपल्याला सिम कार्ड वापरामध्ये पाहायला भेटत आहे. शेतीच्या वेगवेगळ्या उप उपकरणामध्ये चांदीचा वापर होत आहे. यासोबतच चांदीचा वापर जास्त करून जे आहे आपल्याला जे शेतीसाठी लागतं किंवा सगळ्याच गोष्टीसाठी सोलार वापरतो आपण, त्या सोलारच्या प्लेट्समध्ये सुद्धा चांदीचा मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. म्हणून चांदीच्या किमती आपल्याला एक लाखाहून एक लाख नव्वद हजारवर जाताना पाहायला भेटल्या. या किमती परत चढतील उतरतील याचा अंदाज आत्ताच सांगता येत नाही. मात्र मार्केटची अशी खबर आहे की चांदीचा भाव येणाऱ्या काही दिवसांमध्ये आणखीन वाढणार आहे, कारण चांदीमध्ये सध्याच कमतरता यायचं कसलंही कोणतंही रिझन नाही आहे. चांदीचे भाव जास्तीत जास्त वाढणार, या उलट चांदी कमी होणार नाही अशी मार्केटमधून खबर येत आहे. मात्र आज बावीस कॅरेट सोन्याचा भाव किती आहे? आज बघा, महाराष्ट्रामध्ये बावीस कॅरेट स्पेशली एक ग्राम वजनी अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयाला भेटतं, तर मात्र आठ ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं पंच्याण्णव हजार आठशे रुपयाला भेटतं, तर दहा ग्राम वजनी बावीस कॅरेट सोनं एक लाख एकोणीस हजार सातशे पन्नास रुपयाला भेटतं. मग चोवीस कॅरेटमध्ये सुद्धा किती बदल झाले? बावीस कॅरेट आज तीन हजार रुपयांनी घटल्याचा आपल्याला नोंद घ्यावी लागेल. एक लाख एकोणीस हजार सातशे पन्नास म्हणजेच आज तीन हजाराची घट ओव्हरऑल बावीस कॅरेट सोन्यात झाली आहे. चोवीस कॅरेटमध्ये सुद्धा आपल्याला म्हणजे जवळपास तीन हजार किंवा साडेतीन हजाराच्या आसपास घट पाहायला भेटत आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो, कारण आता जर रिझल्ट पॉझिटिव्ह लागला फेडरलचा तर मात्र आणखीन आपल्याला सोनं घटताना पाहू शकतो. आणि यानंतर आपण एक गोष्ट लक्षात ठेवत आहोत की आपला रुपया डॉलरच्या लांब जात आहे, म्हणजेच डॉलर आज नव्वद रुपयावर खेळत आहे आणि रुपया आपला रुपयावर आहे. म्हणजे जितका डॉलरचा आणि आपल्या रुपयाचा संबंध तुटत जाईल तितक्या सोन्याच्या किमती वाढत जातील. मित्रांनो, रुपया डॉलरच्या तुलनेत खूप कमी पडत आहे, डॉलर महागत आहे आणि रुपया स्वस्त होत आहे. यावरून एक गोष्ट लक्षात येत आहे की सोन्याचे भाव वाढण्यामागं हा सगळ्यात मोठा फॅक्ट जे आहे काम करताना आपल्याला पाहायला भेटत आहे. यानंतर फेडरलची मीटिंगसुद्धा आपल्याला चांगले मोटिवेशन, चांगले जे आहे आपल्याला संदेश देऊ शकते का, चांगलं सोन्यामध्ये गिरावट आणू शकते का, बघूया. त्या अगोदर चोवीस कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव बघा. एक ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव आज मार्केटमध्ये भेटतं बारा हजार पाचशे चौऱ्याहत्तर रुपयाला. तर आठ ग्राम वजनी शुद्ध सोनं आज जे आहे चोवीस कॅ बावीस कॅरेट चोवीस कॅरेट एक लाख रुपये म्हणजेच एक लाख पाचशे ब्याण्णव रुपयाला भेटतं. तर दहा ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आज एक लाख पंचवीस हजार सातशे चाळीसला नोंदवलेलं आहे. एक लाख चौतीस हजारला गेलेलं होतं हे सोनं, एक लाख पंचवीस हजार सातशे चाळीसला गेलेलं आहे आज. म्हणजेच काय, तर आज तोळ्यावर विचार केला तर बावीस कॅरेट एक तोळा एक लाख एकोणीस हजार सातशे पन्नास, तर चोवीस कॅरेट एक तोळा एक लाख पंचवीस हजार सातशे चाळीस, पाच सहा हजाराचा डिफरन्स येतो. जास्त काही डिफरन्स आजच्या कंडिशनला नोंदवता येत नाही. मात्र सगळ्यांच्या नजरा आता त्या मीटिंगवर टिकल्या आहेत. त्या मीटिंगनंतरच आपल्याला सोन्या चांदीची पुढची दिशा काय हे कळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सोन्या चांदीचे ताजे रोज भाव पाहण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन सोन्या चांदीच्या भाव बाजारामध्ये.